मुलांच्या बाबतीत आपल्याला प्रश्न येत असतात आणि त्यावर तुम्ही उपाय सांगितले. तसंच वैवाहिक जीवनामध्येही अनेक समस्या येत असतात, अनेक जे दाम्पत्य असतात त्यामुळे वादविवाद होत असतात, पटत नाही एकमेकांचं, या सगळ्यावरती काय आपण सांगू शकता?
करेक्ट, बरोबर, नक्कीच. आता मुलांची समस्या आपण बघितली की मुलांच्या बाबतीमध्ये हा प्रॉब्लेम पाहिला. आता नैऋत्य दिशेमध्ये जर दोष आला असेल तर घरातल्या वैवाहिक जीवनावर सुद्धा परिणाम होतो. त्यामुळे मालकाच्या झोपण्याची जागा नैऋत्य दिशा पाहिजे. साधारणतः पहिल्या अपत्यापर्यंत बेडरूम ही वायव्य दिशेला असावी आणि पहिलं अपत्य झाल्यानंतर नवरा बायकोंनी नैऋत्य दिशेची बेडरूम घ्यावी. या नैऋत्य दिशेमध्ये रात्रीची झोप घेणं गरजेचं आहे. पैसा टिकून ठेवायचा तर नैऋत्य दिशेला तिजोरी पाहिजे. तुमचं वैवाहिक जीवन हे टिकून ठेवायचं तर नैऋत्यला तुमची बेडरूम पाहिजे. कारण आग्नेयला अग्नी आहे, ईशान्येला पाणी आहे, वायव्येला वायुतत्व आहे. या तिन्ही ठिकाणी बेड आला तर आग्नेयमध्ये जाळून टाकेल, ईशान्य दिशेमध्ये पाण्यात बुडून टाकेल, वायव्य दिशेमध्ये वायू आल्यामुळे उडवून टाकेल. मग उरती कोणती जागा? नैऋत्य दिशा, पृथ्वी तत्वाची भक्कम दगड म्हणजे जमीन असणारी जागा, तिथे तुमचा बेड पाहिजे. आता या नैऋत्य दिशेमध्ये स्थिरता, भक्कमता आल्यामुळे अपत्यप्राप्ती, पैसा, भरपूर यश, सगळ्या गोष्टी नक्की होतात. आता नैऋत्य दिशेच्या या दोषाबरोबरच आता घरामध्ये बरेचसे वादविवाद, भांडण होतात, तू म्हणालीस, तर यासाठी आपल्याला आता उपाय काय? सर माहिती जर सांगतात पण उपाय तरी सांगणारच या कार्यक्रमामध्ये, त्यामुळे बरीचशी लोक वह्या पेन घेऊन बसले असतील. आता आपण एक उपाय करूयात की नवरा बायकोंमधले वाद कमी व्हावे. एक मल्टीपर्पज उपाय सांगतोय की घरामध्ये मुलांचं लग्न होत नाहीये, घरात न नवरा बायकोंची भांडणं आहेत, वादविवाद होतात, तर यासाठी एक छोटासा उपाय तुम्हाला सांगतो. हा उपाय करून बघायला हरकत नाही आपल्याला, यश मिळेल न मिळेल परमेश्वराची इच्छा, आपण नक्की करा. आता काय करायचंय, साधं सिंपल टेक्निक आहे. आपल्याला असा राधाकृष्णाचा एक स्टॅच्यू किंवा एक फोटो आणायचा आहे. जरा दाखवा. राधाकृष्णाचा हा स्टॅच्यू फोटो आपल्याला कुठेही मिळतो. अगदी डोक्यावरून पाणी गेलं पन्नास शंभर रुपये हा स्टॅच्यू आणा किंवा तुम्ही छाट छोटीशी फोटो आणा राधाकृष्णाचा. आणि काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये वायव्य दिशेला हा राधाकृष्णाचा फोटो किंवा हे ठेवायचा आहे. आणि मग काय करायचं लिहून घ्या, सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी या राधाकृष्णाच्या फोटोला तुम्ही मोगऱ्याचा गजरा ठेवायचा आहे. मग तुम्ही वर ठेवू शकता, खाली ठेवू शकता. तीन वार लिहून घ्या, सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या तिन्ही वारी राधाकृष्णाच्या या फोटोला तुम्ही मोगऱ्याचा गजरा वाहायचा आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी तो मोगऱ्याचा गजरा आपण वास घ्यायचा आहे श्री व सौ दोघांनी. आणि हा मोगऱ्याचा गजरा तुम्ही रोज जरी वाहिलात तरी आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी राहणार आहे. कारण यांनी फरक काय पडतो, राधाकृष्णाचा फोटो वायव्य दिशेला लावायचा, वायव्य दिशेला पश्चिम भिंतीवर लावायचा, पूर्वेला तोंड करून.
त्यामुळे काय होतं की इथे राधाकृष्णाचं जसं प्रेम आहे तसं नवरा बायकोंमध्ये प्रेम वाढीस लागतं.
अच्छा,
आणि राधाकृष्ण हे प्रतीक आपल्याकडे अतिशय आपल्या हिंदू धर्मामध्ये महत्त्वाचं मानले गेले, मैत्रीचं प्रतीक. मग यामुळे रिलेशन चांगले राहतात. आणि मोगऱ्याचा गजरा हा सगळ्यांना सुंदर सुवास देणार आहे. हा प्रयोग नक्की कर-, करून बघा, अनेक ठिकाणी सक्सेस झालेला आहे. मोगऱ्याचा गजरा सोमवार, बुधवार आणि शुक्रवार राधाकृष्णाच्या फोटोला लावायचा. आणि रात्री झोपताना तुमचा जो बेड आहे त्या बेडच्या खाली तुम्ही नऊ मोराची पिसं ठेवा. तीन सहा नऊ यापैकी कोणतीही मोराची पिसं बेडच्या खाली ठेवा आणि त्या प्लायवूडच्या जवळ यायला पाहिजेत, बेडशीटवर नको आहेत, गादीच्या खाली ठेवायचे. त्यामुळे निगेटिव्हिटी ही जरा आयुष्यातली कमी होऊन जाते.
नक्कीच सर, तुम्ही ज्या या टिप्स सांगितल्यात त्याचा प्रेक्षकांना नक्कीच फायदा होईल.
हो, नक्कीच
मला आणखीनही प्रश्न विचारायचे आहेत, मात्र एका ब्रेकची वेळ झालेली आहे.
नक्कीच.
महाराष्ट्र कॉलिंगमध्ये घेते एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर, ब्रेकवर जाण्याआधी आपण प्रेक्षकांना जो एक चांगला उपाय सांगितलेला आहे घरामध्ये आनंद प्रेम टिकून राहण्यासाठी, तशाच पद्धतीने बऱ्याचदा नैऋत्य दिशेमध्ये जे प्रॉब्लेम येतात त्याच्यावरती उपाय शोधणं फार अवघड जातं अनेकांना.
हो, करेक्ट करेक्ट
सर, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
करेक्ट बरोबर, नक्कीच. आता तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्या वास्तू टिप्स पण मी यामध्ये तुम्हाला सांगतो की आता नैऋत्य दिशेमध्ये प्रॉब्लेम आहे, कन्सल्टन्सी घेण्याआधी आपण काही साधे सोपे उपाय करू शकतो. आणि अजिबात घाबरून जाऊ नका, याच्यामध्ये सर्व गोष्टींना उपाय आहेत. अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे स्वामी समर्थांचं वाक्य कायम लक्षात ठेवा. काहीही जगात अशक्य नाही, सगळं शक्य, फक्त डोळे उघडे ठेवून आणि आपण आपल्याला जे काही हवंय ते मिळवण्यासाठी आपल्याला प्रयत्न केले पाहिजेत. आता तुम्ही काय करायचं आहे, तो तुमच्या घरामध्ये सिंपल टिप्स सांगतो, ज्याला वेट बॅलन्सिंग म्हणतात, वेट मॅनेजमेंट म्हणतात. तुमच्या घराची उत्तर पूर्व ईशान्य दिशा हलकी मोकळी करा. कशी करायची? उत्तर ईशान्यमध्ये कपाट ठेवलेलं आहे, तिथे जडत्व ठेवलं आहे, शूरॅक ठेवलेलं आहे, सिलेंडर ईशान्येला ठेवला आहे, उत्तर वायव्येला सिलेंडर ठेवला आहे, हे सगळं दक्षिण पश्चिमेला शिफ्ट करा. तुमच्या घरामध्ये जर तुम्ही इन्व्हर्टर बॅटरी जर उत्तर पूर्व ईशान्य वायव्येला ठेवल्या असतील तर त्या पहिल्या काढा, आग्नेय दिशामध्ये दक्षिण पश्चिमेमध्ये तिकडे शिफ्ट करून टाका. तुमच्या घरामध्ये नैऋत्य दिशेला तुम्ही पाणी ठेवलंय, नैऋत्य दिशेला जर तुम्ही काही निळा रंग मारलेला आहे तर तो पहिल्यांदा चेंज करा. घरामध्ये या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की घराला रंगरंगोटी करणं गरजेचं आहे. अनेक वर्ष रंगकाम केलेलं नाहीये आणि त्या घराकडनं तुम्ही चांगलं व्हायचं अपेक्षा करताय. लग्नाला जाताना आपण जुने कपडे घालून जातो का? नाही जात. कारण काय, लोक म्हणतील अरे काय परिस्थिती झाली याची. मग बाहेरनं तुमच्या घरात येणारा व्यक्ती हाच विचार करेल तुमच्या घराचा रंग बघून, अरे बापरे याची गरिबी आली वाटते, याच्या घराला रंगकाम नाही, असं वाटलं नाही पाहिजे. तुमचं घर तुमच्या शरीराप्रमाणे ताजं तवानं पाहिजे. घर स्वच्छ, नीटनेटकं, चकचकीत, आकर्षक देखणं करा. आयुष्यात सुखसमृद्धी मेळ टिकून राहील. कारण लक्षात ठेवा मित्रांनो, सौंदर्यवान ज्या गोष्टी आहेत तिथेच जग पळतं. त्यामुळे तुमचं घर अतिशय सुंदर, छान, परफेक्टली केलं पाहिजे. आता नैऋत्य दिशेला दोष आहे तर नैऋत्य दिशेला आपण काय करता येऊ शकतं की जडत्व सगळं लावा. नैऋत्य दिशेला टॉयलेट आहे तिथं कपाट लावा, त्या ठिकाणी भरपूर वजन ठेवा. एक पिवळ्या रंगाचा बल्ब तुम्ही आत लावू शकता नैऋत्य दिशेमध्ये. नैऋत्य दिशेच्या जो काही टॉयलेट आहे त्या टॉयलेटमध्ये कागदी कपात खडे मीठ ठेवा. खडे मिठाच्या पाण्याने रेग्युलर फरशी पुसायला चालू करा. रोज घरामध्ये कापूर जाळा. एक आणि पंधरा तारखेला घरामध्ये गोमूत्र टाकायचं. गोमूत्र अतिशय पॉवरफुली काम करतं, घरातली निगेटिव्हिटी काढून टाकतं, घरामध्ये शुद्धता पवित्रता देतं. त्यामुळे शुद्ध गोमूत्र एक आणि पंधरा तारखेला म्हणजे महिन्यातून दोन वेळेला आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतरनं घरामध्ये जर झुरळ, उंदीर, पाली ढेकून तुम्हाला दिसत असतील तर रोज त्यांच्याकडे बघत बसू नका, कुठलेही साधे सोपे उपाय करू नका. डायरेक्ट पेस्ट कंट्रोल करा आणि निगेटिव्हिटी बंद करा. नाही तर काय होतं की आपण खडू मारतोय, कुठलं तर स्प्रे मारतोय, आज झुरळ दिसतंय उद्या नाही, उद्या दिसलं परवा नाही, असलं न करता सरळ पेस्ट कंट्रोल करा. घरात कुठे वाळवी लागली असेल ती सुद्धा निगेटिव्हिटी आहे. घरामध्ये जर आपल्याला बराचसा काही अडगळ भंगार कचरा साचलेला दिसतो तो पहिला काढून टाका. कारण लक्षात ठेवा, आपण मोबाईल किंवा कम्प्युटरची मेमरी केव्हा लॉक होते जेव्हा आपण फोटो काढतो आणि नंतर मोबाईल सांगतो की नो मेमरी. मग तुमच्या घरामध्ये जर असं सगळं ठासून ठासून वजन भरलंय तर घराची मेमरीसुद्धा लॉक होणार आणि घरामध्ये मग प्रॉब्लेम सुरू होणार. त्यामुळे घर अतिशय क्लीन नीट ठेवा, सगळ्या गोष्टी स्वच्छ ठेवा आणि महत्त्वाची गोष्ट, सगळं टिकून ठेवण्यासाठी घराच्या दाराला भक्कम उंबरा लावा. लाकडी मस्त दोन इंची उंबरा लावा, सागवानी लाकूड आणा, इतर कुठलंही लाकूड वापरू नका. उंबरा लावताना खाली पातळ चांदीची पट्टी टाकायची, त्यावर उंबरा बसवायचा आहे आणि उंबरा असा बसवायचा की येता आता पायाला लागला पाहिजे. माझ्या ऑफिसमध्ये, माझ्या घरात येणारा प्रत्येक माणूस हा ठेचकाळतो, कारण अडीच इंची उंबरा घराला लावलेला आहे. लावल्यावर कळेल की सेव्हिंग्स किती वाढतात, पैसे किती वाढतात. अनेक लोकांच्या घराला उंबरे नसतात आणि म्हणतात आमच्या घरात पैसे टिकत नाही आहेत. तुम्ही फक्त उंबरा लावा, लाकडी, बघा काय इफेक्ट मिळतोय. दरवाजामध्ये बाहेर आपल्याला हिरव्या रंगाचं पायपुसणं टाकायचं आहे. हिरवा रंग काय करतो? ग्रीन सिग्नल देतो. सृष्टीचा रंग कोणता? हिरवा आहे. हा हिरवा रंग आपल्या घराच्या मुख्य दरवाजात आला की आपल्याला ग्रीन सिग्नल मिळतो, शुभ गोष्टी घराला सुरुवात होतात. घरामध्ये पायपुसणं सुद्धा नसतं, मी वास्तू विजिटला गेल्यानंतर पाहतो. मित्रांनो, पायपुसणं इतकं महत्त्वाचं काम करतं. पूर्वी आजी आजोबा आपल्याला सांगायचे की बाळा बाहेरून येतोयस, हातपाय तोंड धुवून ये, बाहेर नळ आहे, आता पद्धत नाहीये. मग निदान एक पायपुसणं तरी टाका की बाहेरच्या माणसाबरोबर येणारे जे काही बॅड व्हायब्रेशन्स ते पायाबरोबर येतात, धूळ येते डायरेक्ट बघा ना, ती पाय पुसून तुमच्या घरात यायला पाहिजे. त्यामुळे दोन पायपुसणी पाहिजेत. बाहेर एक रबरी टाका हिरव्या रंगाचं आणि आत सुती पायपुसणं टाका, जेणेकरून आपल्याला घरामध्ये येणाऱ्या माणसाचे पाय व्यवस्थित धुतल्याप्रमाणे पवित्ररित्या येतील आणि आपली निगेटिव्हिटी जरा कमी होऊन जाईल.
याबरोबरच आता आपल्याला ह्या सर्व गोष्टींबरोबर नैऋत्य दिशा भक्कम करायची आहे, ईशान्य दिशा हलकी मोकळी ठेवायची आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवा की योग्य वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने वास्तू कन्सल्टन्सी करून घ्या, घरातले योग्य बदल करा आणि या चुकीच्या वास्तूमुळे आपल्या आयुष्यातला वेळ, पैसा, श्रम, वय आणि हा देह वाया घालवू नका. नाहीतर सगळं मिळतंय पण हा देह पुन्हा मिळणार नाही. आपल्या घरातल्या तीन गोष्टींकडे कधी दुर्लक्ष करू नका. आपलं घर, फॅमिली आणि आपलं आयुष्य आणि आपला देह यांच्यावरच फक्त प्रेम करा, बाकी सगळं व्यर्थ आहे.
नक्कीच सर, नैऋत्य दिशेमध्ये दोष निर्माण झाल्यानंतर कशा समस्या येतात आणि त्यावर तुम्ही खूप सुंदर उपाय पण सांगितले.
करेक्ट. येस,
नक्कीच आमच्या प्रेक्षकांना या सगळ्याचा फायदा होईल. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये या विषयासह आज इथेच थांबतीये.
नक्कीच.
पुन्हा नवीन विषयासह भेटणार आहोत, मात्र इथे घेतेय रजा. नमस्कार.
शुभम भवतु.